या बाजूला माझं बाजूला गावावर नकाटाला गावायाच्या या मधाला भद्रेश्वराचं मंदिर, जाती माझ्या या धर्माला तुळशीदास मंदिर. माझ्या संघावरती छाया माझ्या या तुळशीदाची, आशीर्वाद राहतो माझ्या या माळीराया शिदाचा. वेळ लगो लावून द्या मारता पाया ढोलाला, मारता पाया ढोलाला या मंचेच्या जाग्याला. सुंदरान मांडले हो गडा, सुंदरान मांडले उभा राहिल्या जाग्याला हो गड, उभा राहिल्या जाग्याला. उभा राहिल्या जाग्याला हक्का मारी कोणाला, आळ्या मारी कोणाला रे कोणाला, कोणाला पांढरीच्या देवाला हो, पांढरीच्या देवाला, राजा भद्रेश्वराला हो, राजा भद्रेश्वराला. भंडाऱ्याच्या देवाला देवा धूळ शिदाला, शिदा माळी रायाला वलायाला बघा रायाला. चरण त्यांची बंधुर, चरण त्यांची बंधुर आया मारे कुणाला जाती माझ्या धर्माला.
अहिल्या देवी निमित्त, अहिल्या देवी निमित्त कोल्हापूर शहराला व शहराला बघा शहराला आलो दुसऱ्या डावाला, हो आलो दुसऱ्या डावाला बघा. माझ्या मार्गाला जातो माझ्या मार्गाला, मधुर पल्ल्याला मधुर पल्ल्याला, चंद्रभागे काठाला चंद्रभागे काठाला, पंढरीचा पांढरे पंढरीचा मांडाले, पांडुरंगाने माझ्या हरी पांडुरंगाने.
त्याच वेळेला मात्र आपली जात रंगा काय करायला
जसं पैठण नगरीला अमेरिका बामणाच्या वाड्याला मुलगाला होता जन्माला त्यावेळेला.
आणि जसा जन्माला आला
जसं का जन्माला आला तसं का हात पाय नसताच मुल पांग जन्माचा पांघुळ त्यावेळेला.
ह्यो आता मात्र त्या वेळेला त्या ठिकाणाला पूर्ण दास मात्र बाळ त्या टायमाला.
जसं का हाता पाय विना जन्म पांघुळ होता का त्या बामणाच्या रांगणा पुरुष मांडवता त्या तरी गावाला.
होय
विचार लागली होती करायला देवा म्हणली बस बारा वर्षांनी मला बाळ दिलास.
होय
पण म्हणली हे म्हणली लोक मी कुठवर ते सांभाळू त्याला. पण तरी सुद्धा पाचव्या दिवशी पाचवी केली, सातव्या दिवशी सातवी केली, नवव्या दिवशी नमूळ पुजले, बाराव्या दिवशी बारसे घातले त्या वेळेला.
आगा बारशाचा या मगा बारशाचा
घातला तेव्हा जसं बरं का पाचव्या दिवशी पाचवी केली, सातव्या दिवशी सातवी केली, नवव्या दिवशी नवळ पुजलं, बाराव्या दिवशी बारशाचा आरंभ त्या वेळेला.
त्यावेळेला ठिकाणाला दरवाजाच्या तोंडाला दाराला मात्र मांडव मात्र घातला असायला.
दरी मांडव घातला, पूर्ण बांधली, नवा पूर्ण बांधली, मोठ्या नगरी कला होती का बाळाचं बारसे घालायला. सासूघरच्या सुना मायाघरच्या लेकी भरवून घेत्या बाळाचं नाव कसं ठेवलं होतं बरं का त्या तरी जाग्याला.
त्या वेळेला त्या बुगऱ्या येऊन आल्या असा विचार केला हो म्हणाला.
जसं बरं का बाळाच्या नावानं बुगड्या वाटायला बाळ बरं का भगवंताने दिला या विठ्ठलानं म्हणून त्या बाळाचं नाव कुंदास असं ठेवलं होतं त्या वेळेला.
नामकर्म बरकाच्या वेळेला पूर्णता झाला असायला.
कुंदासाचं बाळाचं नाव ठेवलं आणि काय लागलं होतं बरं का बोलाय त्या वेळेला.
आता बोलाय
विठ्ठला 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 विठ्ठला, देवा कधी येणार सांगा मला, कधी येणार सांगा मला, कधी येणार सांगा मला, कधी येणार सांगा मला.
आमच्या घरी तुरी ज्वारी, तुमच्या घरी देवा ज्ञानेश्वरी. आमच्या घरी तुरी ज्वारी, तुमच्या घरी देवा ज्ञानेश्वरी. विठ्ठला देवा कधी येणार सांगा मला, कधी येणार सांगा मला, कधी येणार सांगा मला, कधी येणार सांगा मला. आमच्या घरी तुरी ज्वारी, तुमच्या घरी देवा ज्ञानेश्वरी. आमच्या घरी तुरी ज्वारी, तुमच्या घरी देवा ज्ञानेश्वरी. विठ्ठला देवा कधी येणार सांगा मला, कधी येणार सांगा मला, कधी येणार सांगा मला, कधी येणार सांगा मला. आमच्या घरी शेळ्या मेंढ्या, तुमच्या घरी देवा पताक दिंड्या. आमच्या घरी शेळ्या मेंढ्या, तुमच्या घरी देवा पताक दिंड्या. विठ्ठला देवा कधी येणार सांगा मला, कधी येणार सांगा मला, कधी येणार सांगा मला, कधी येणार सांगा मला. तुमच्या घरी गाई म्हशी, तुमच्या घरी देवा एकादशी. आमच्या घरी गाई म्हशी, तुमच्या.
त्या घरी देवा एकादशी विठ्ठला देवा कधी येणार सांगा मला, कधी येणार सांगा मला, कधी येणार सांगा मला, कधी येणार सांगा मला. बाराव्या दिवशी का कुणास बाळाचं नाव ठेवलं, त्याला बाळ पाळण्यात घातला त्यावेळेला.
त्याला पाळण्यात घातला त्या वेळेला त्या ठिकाणाला कुर्मदास नाव ठेवून का.
जसं का बाळ पाळण्यात घातला, बाळ भगवंताने बियाला त्यावेळेला झाला होता बरं का. वयाने वाढायला, महिन्यान महिने निघून चाललं, दिवसांदिवस निघून चाललं, वर्षानुवर्ष निघून चाललं.
हे आता बाळ लहानसा मोठा झाला पहिला सुग्याच्या जेठा परमान
जसं का अनुसार त्याचा अवतार का त्या जाग्याला बाळाला होता वयाने वाढायच्या या. पण त्या कुंदास कुंदासवर का लागला होता वयाने वाढायला, बारा तेरा अठरा वर्षाचा झाला त्यावेळेला.
बाळाला लागला
सांगायला लागल्या लागल्या सांगायला. जसं का कुंदास बाळाला होता वयाने वाढायला, पण विकाच्या फलटण नगरीला काय प्रकार घडला होता त्यावेळेला.
त्याच वेळेला मथुराच्या ठिकाणाला त्या दिंडी आल्या साहेब मथुरच्या गाव
जसं का श्रीकृष्णाचा उत्सव का होता त्या का फलटण गावाला श्रीकृष्णाचा उत्सव होता म्हणून गावकऱ्यांनी का कीर्तन ठेवलेलं गावाला त्यावेळेला.
म्हणून त्याच वेळेला विचार केला म्हणाला कुर्मदासाच्या स्थानी जायला.
जसं का लागलं होतं गावाचे गाव का कुंदासाला, जसं का लागला होता महाराज कीर्तन करायला. कीर्तन करीत असताना काय झालं माहितीये का?
त्या कीर्तनात काय बोल निघाला.
जसं का कुंदा सुद्धा गणागणा लोळ का लांब जाऊन बसला त्यावेळा हात नाही पाय नाही.
तरी आता तो कडकड आला त्या ठिकाणाला कीर्तनाच्या मातुर जाग्याला.
कीर्तनाच्या जाग्याला कुंदास बाळ का निघून आला आणि लावून त्यावेळेला कीर्तन करणारा त्यावेळेला महाराज राहिला होता लीला वाचायला. एकदा कसा मला अवश्य नाही का कलमाल्या होय, पण एकदा कसा पंढरीचा सोहळा करावा त्यावेळेला.
हा, आणि पंडित पंढरनाथाचं दर्शन घेतलं पाहिजे या वेळेला.
जर का पंढरीचा नाही सोहळा केला तर का चौऱ्याऐंशीचा फेरा नाही चुकणार त्या वेळेला.
असं मातोर सांगितलं त्या वेळेला कीर्तनकारानं.
जसं का कीर्तन करायला होता लीला वाचायला कोडं पडलं होतं माझ्या कुंदास बाळाला त्यावेळेला. कुंदासाने विचार केला, देवा मला मला सुद्धा हातपाय दिला असतस तर मी सुद्धा आला असतो तुझ्या पंढरीच्या पांडुरंगाला त्या वेळेला.
होय, त्या वेळेला कुर्मादास लागला बोला त्या ठिकाणाला विचार केला म्हणाला काय
बोलायला यो लागे या वाड्याला, गेला घर या वाड्याला, आपल्या काय माते बोलायला यो लागे. जाणार पंढरीला पांडुरंगाच्या भेटी. बोलायला यो लागे काया मातेला, आपल्या काय माते. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, माता गजर हरिनामाचा गजर. तेव्हा असं का लाला बाळ कुंदास आपल्या मातेला बोलायला गेला.
हो हे माता मी सांगतोय या वेळेला मला आता परवानगी दिली पाहिजे तेव्हा बर का.
जसं का दिंड्या निघून चाललेले कार्तिक वारीला आषाढी वारीला त्या त्यावेळेला इंडिया का निघून चालल्या विश्वासाला पंढरीला त्या पांडुरंगाच्या दर्शनाला त्यावेळेला
त्या वेळेला माता म्हणजे अरे बाळा तुला हात काय नाही, कसा जाशील मात्र पंढरीला.
एवढं लागला होता का माता लागली होती का बाळाला सांगाय पण मातीच नाही ऐकली त्यावेळेला. माता या का कीर्तनकाराने सांगितले त्यावेळेला चौऱ्याऐंशीच्या फेरा सुटणार नाही, एकदा कसा पंढरीला जावं त्यावेळेला.
हे मला सांगितल्यानंतर त्या वेळेला मी जाणार परत जाणार मात्र या कार्तिक वारीला.
जाणार का मी आश्चर्य व्हायला असं लागला होता सांगायला. दिंड्याच्या दिंड्या तवच्या तव निघून चालू होतं. कुंदासाने विचार केला मनाला त्या वेळेला.
निघून काय झाले.
याला लागला सांगायला लागला मान उंबायला मान उंबायला चालला निघून चालला दास बाळाव दास बाळाव गडा गडा लोळा सगळ्यांना घालत सगळ्यांना घालत. तेव्हा बाळबरका सकाळी विमान उगवायला बाहेर पडला त्यावेळेला.
जसा बाहेर पडला त्या वेळेला गडा गडा बिन आता पायानं पांगुळा.